नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. काल आपण व्हिडिओ केला, तीस वर्षानंतर मेष राशीला साडेसाती येणार आहे आणि दोन राशींना ढय्या किंवा पनौती येणार आहे, त्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना आवडला किंवा जर पाहिला नसेल तर जरूर पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. ज्या राशींना साडेसाती चालू आहे त्यांच्यापर्यंत शेअर करा. सारिका लाईफस्टाईल, एस एच ज्योतिष कट्टा आणि छोटीशी आशा या तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ लवकर येतील. त्याचप्रमाणे सारिका लाईफस्टाईलला आपण आठवड्यातून दोनदा लाईव्ह येत असतो आणि भरपूर सारे प्रोडक्ट्स तुम्हाला तिथं खूप कमी म्हणजे ब्रँडचा माल कमी रेटमध्ये तुम्हाला तिथं मिळत असतो. तर सारिका लाईफस्टाईलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, त्याचवेळी मी लाईव्ह आलेले तुम्हाला कळेल. शिवरात्र स्पेशल हा आज आपला दुपारी सारिका लाईफस्टाईलला अडीच वाजता होणार आहे, तर खूप सुंदर आहे लाईव्ह आणि त्यामध्ये सगळ्यांनी जरूर भाग घ्या. वरती दिलेले स्टेटस बघा म्हणजे तुम्हाला कळेल की उद्याच्या गुरुवारमध्ये आपलं काय स्पेशल आहे ते. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. थोडं थोड्याशा जशा तुमच्या कमेंट्स असतात त्याच्याबद्दल माझे व्हिडिओ असतात हे तुम्हाला माहितीच आहे, किंवा तुमच्या मनातले प्रश्न युनिव्हर्स माझ्यापर्यंत पोहोचवतं आणि त्याच्यावरच मी तुम्हाला व्हिडिओ देत असते. आजचा व्हिडिओ हा आहे की दृष्ट कशी काढावी. आता प्रत्येकाला सारखी दृष्ट लागते का? तुम्हाला, मला, आपल्या मुलांना म्हणजे छोट्या मुलांना, मोठ्या माणसांना किंवा अगदी जगातल्या कुणालाही, सगळ्या वेगळ्या वेगळ्या माणसांना एकसारखीच दृष्ट लागते का? किंवा एकसारख्याच प्रकारानं आपली जुनी पद्धत मिरची आणि मोहरी घेतली, उतरवलं आणि टाकलं असं चालतं का? त्यावेळी नजर निघते का? या विषयावर आज आपण बोलणार आहोत. बारा राशींची नजर कशा प्रकारे काढावी, काय केल्यावर त्या राशीला त्या बरोबर नजर निघते हे आपण बघणार आहोत. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह दोन्ही एनर्जी जगामध्ये आहे. ज्या माणसांमध्ये निगेटिव्ह एनर्जी जास्त प्रमाणात असते ती माणसं लोकांना नजर लावतात आणि ज्या माणसांच्यात पॉझिटिव्ह एनर्जी भरभरून असते त्या लोकांना निगेटिव्ह माणसं नजर लावतात. म्हणजे निगेटिव्ह एनर्जीचं कामच काय असतं, त्यांना बघवत नाही. बघवत नाही हीच कलियुगातली खरी नजर आहे. बाकी तुम्ही काहीही बोला, असं नाहीये नजर लागायला तुम्ही खूप देखणे आहात, तुम्ही खूप कमवता आहात, तुम्ही खूप कष्ट करता आहात किंवा काय, काही याचा याच्याशी म्हणजे कलियुगाचा राजा राहू आहे, त्यामुळे भ्रमण म्हणजे भ्रमित होणं हे काम आहे की तुम्ही भ्रमित या गोष्टी व्हाल, मी तर देखणी नाहीये, मी तर काही करत नाहीये, मी तर घरातच बसलेली आणि तरी मला कशी नजर लागली. तर हेच आपल्याला बघायचंय की निगेटिव्ह एनर्जा सगळ्यांना म्हणजे तुम्ही समजा आता तुम्ही लाईव्हमध्ये म्हणता की ताई लाईव्ह झाल्यावर आजारी पडती, आता ह्याला काय कारण असतं? एकतर आपण एक यूट्यूबर आहोत की आपण दुकानदार नाहीये, तरी सुद्धा एखादी जर दुकानदारी लेडीज असेल आणि मी, या दोघांमध्ये काय होतं, त्या दुकानदार जे असतात त्यांना मदत करायला कोणी नसतं की किती ऑर्डर येत आहेत, काय येत आहेत, पण आपल्याकडचं जगाला सगळ्या दिसतं की ताईकडं किती ऑर्डर येत आहेत, ताईच्या किती मैत्रिणी आहेत, ताईला किती सपोर्ट करतायत, ताई अजून त्या पोरी सगळ्या लहान आहेत विकणाऱ्या, पण ताई अजून तीन तास कशी उभी राहते, ह्याच्या चर्चा होतात आणि मग त्याच्यानंतर लाईव्हला मला आजारपण येतं. म्हणजे काय, तिथं काही माझ्या दिसण्याशी प्रश्न नसतो की मला का आजारपण येतं, तिथं काय प्रश्न असतो माझ्या कामाशी, माझ्या सक्सेसशी, की मी ही कशी सक्सेस होते, त्याच्यावर जळायचं, मग त्या ऊर्जा माझ्यापर्यंत येतात आणि मी आजारी पडते. सोपं साधं उदाहरण तुम्हाला सगळ्यांना समजणारं मी सांगितलं. म्हणजे चांगलं दिसणं किंवा खूप पैसा असणं या गोष्टी महत्त्वाच्या नाही, जेवढी लोकं आपल्यावर जळणार तेवढे आपल्याला नजरही लागणार, या गोष्टी लक्षात घ्या. चला बघूया आपण आता पहिल्या राशीपासून. व्यवस्थित ऐका, लिहून ठेवा, आयुष्यभर करायचे हे उपाय आहेत, ह्याच्यामध्ये कोणतेही बदल होणार नाहीत. तर मेष राशीला कशी नजर काढावी म्हणजे तुम्हाला किंवा नजर लागू नाही म्हणून काय करावं. आता नजर लागू नये म्हणून आपलं ब्रेसलेट आहे सुलेमानी, सुलेमानी हकीक जरूर वापरावा ज्यांना शक्य आहे त्यांनी. ज्यांना सुलेमानी हकीक वापरणं शक्य नाहीये त्यांच्यासाठी सांगते, दर शनिवारी दृष्ट लागो अगर न लागो, दर शनिवारी आपलं प्रोटेक्शन सॉल्ट आणि हळदीची एक चिमट हे पाण्यामध्ये टाकायचं आणि त्यांना आंघोळ करायची. किंवा जर आंघोळीच्या वेळी तुम्ही विसरलात तर प्रोटेक्शन सॉल्ट तीन मुठ तीन आपल्या चिमटीमध्ये आपल्याकडचं घ्यायचं. प्रोटेक्शन सॉल्ट नसेल, साधं जेवणातलं मीठ घेतलं तरी चालेल, ते तीन मुठीमध्ये घ्यायचं. कुणी घरात उतरवायला असेल तर त्यांना उतरवायला सांगायचं, कोणीही उतरवायला आपल्याकडे नसेल तर घड्याळाच्या उलट्या दिशेनं आपणच आपल्या डोक्यावरनं उतरवायचं आणि बेसिंगमध्ये सोडून द्यायचं. आणि आपण जे म्हणतो दृष्टमिष्ट आल्या गेल्याची ते आपलं आपण बोलायचं. आपली नजर आपण काढू शकतो. हा ज-, हा जगातला सगळ्यात मोठी भ्रांती आहे की आपण आपली नजर काढू शकत नाही. तर या प्रकारे दोन्ही गोष्टीमध्ये आपण आपली नजर काढू शकतो. चला पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीच्या लोकांना, वृषभ राशी देवगणामध्ये जाते आणि त्या लोकांना सुद्धा अतिशय नजर लागते. आता त्यांचा स्वभाव नाही सांगत बसत, पण या लोकांना सुद्धा अतिशय नजर लागते. तर त्यांनी काय करावं? सगळ्यात मोठं त्यांना नजर त्यांच्या लक्ष्मीला लागते, त्यांच्या पैशाला लागते आणि नंतर त्यांना म्हणजे हा माणूस एवढा कमवतो कसा, हा माणूस एवढा कष्ट करतो कसा, या गोष्टींना या लोकांच्या नजर लागते. त्यामुळं माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेणं हे वृषभ राशीसाठी अतिशय योग्यच आहे. तर वृषभ राशीला दृष्ट लागू नये म्हणून ब्रेसलेट वापरायचंच आहे. तुम्ही स्फटिक ब्रेसलेट पण वापरू शकता, सुलेमानी हकीक पण ब्रेसलेट वापरू शकता. त्याचप्रमाणे शुक्रवारी घरातल्या लक्ष्मीला तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि सिंह सॉरी वृषभ राशीचे जे पुरुष असतील त्यांनी आपली बहीण, आत्या, मुलगी किंवा बायको या चारीपैकी कोणाला ना कोणाला शनिवारच्या दिवशी गजरा, पांढरा गजरा हा जरूर द्यायचा आहे. कारण एक स्त्रीच तुमच्या मागं धडधाकटपणे उभी राहू शकते वृषभ राशीच्या तुम्हाला वाचवण्यासाठी. त्यामुळे माता लक्ष्मी असू दे, घरातली लक्ष्मी असू दे, स्त्रीला तुम्हाला मान हा दिलाच पाहिजे. त्यावेळी तुम्ही या वाईट नजरेपासून लांब राहू शकता. त्याचबरोबर काळे तीळ हे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये घेऊ शकता दर शनिवारी, म्हणजे दृष्ट लागायचा काही संबंध येणार नाही. असं प्रत्येक राशीला वेगळं वेगळं असती नजर. पुढची रास आली मिथुन रास. तर मिथुन राशीला सोमवारच्या दिवशी सो सोमवारच्या दिवशी मिथुन राशीला सॉरी शनिवारच्या दिवशी तीन बोटामध्ये मीठ घेऊन स्वतःवरनं उतरून पाण्यामध्ये सोडायचं आहे. आणि या राशीमुळं मिथुन राशीला जर दृष्ट लागली तर त्याचा परिणाम घरांवर पण होतो. बऱ्याच साऱ्या अशा राशी आहेत की त्या आपल्यापुरत्या भोगतात नाही तर त्या सगळ्यांना भोगायला लावतात, त्यातलीच मिथुन रास आहे. तर त्या राशीनं मिथुन राशीनं शनिवारी सकाळ सात वाजता आपल्या डोक्यावरून उतरून मीठ टाकावं. त्याच्यानंतर छोट्या छोट्या पुड्या करून प्रोटेक्शन सॉल्ट असेल एकदम छान, नसेल साध्या मिठाच्या चार पुड्या करून आपल्या रू घराच्या घराच्या रूमच्या नाही, टॉयलेट बाथरूम सोडून घराचे जे चार कोपरे आपले येतात त्या चारी कोपऱ्यात त्या पुड्या सोडाव्यात आणि दुसऱ्या दिवशी उठून त्या डब्या रविवारी उठून त्या पुड्या टाकून द्याव्यात डस्टबिनमध्ये. आलं लक्षात? शनिवारी करायचा उपाय आहे, रविवारी पाण्यात सोडून द्यायचा आहे. पुढची रास बघूया आपण, कर्क रास. तर कर्क राशीला सुद्धा काय करायचं आहे तुम्ही की सोमवारच्या दिवशी, आता नेहमी करत राहिलात तरी चालेल, ज्यावेळी वाटतंय तुम्हाला नजर लागायला सुरुवात झाली त्यावेळी केलं तरी चालेल, पण नजर एकाच प्रमाणे याच प्रमाणे या या राशींची काढावी. तर सोमवारच्या दिवशी लाल कापडामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यावेत, यांची दृष्ट कायम सोमवारी काढावी. कर्क राशीची लोक सोमवारी लाल कापडामध्ये थोडेसे काळे तीळ घ्यावेत आणि त्यानंतर ते स्वतःच्या डोक्यावरून उलट्या दिशेनं उतरवून पाण्यामध्ये डस्टबिनमध्ये तीन रस्ते फुटतात सुनसान ठिकाणी कोठं कुठे पण टाकून द्यावेत. नवं कापड पाहिजे असं काही नाही, छोटंसं लाल कापडामध्ये थोडेसे तीळ चमचाभर घालून ही दृष्ट काढू शकता, एकदम तुमची दृष्ट निघून जाईल. किंवा लगेच तुम्हाला त्याच वेळी शक्य नसेल किंवा खूप सारा आजार पण वाटत असेल तर हे सगळं तुम्ही सोमवारच्या दिवशी स्वतःच्या उशापाशी ठेवू शकता आणि मंगळवारी बाहेर तुम्ही टाकू शकता, रात्रभर पूर्ण दृष्ट पण निघून जाईल. पुढची रास आली सिंह रास. तर सिंह राशीला लिंबू आणि मिरची ह्यांना दृष्ट काढणं सगळ्यात चांगलं आहे. आणि या राशीला दृष्ट त्याच वेळी लागते ज्यावेळी ही लोकं आळशी असतात, ज्यावेळी ही लोकं उठत नाहीत लवकर, सूर्यांजली देत नाहीत, त्याच वेळी सिंह राशीला दृष्ट लागते. नाहीतर सिंह रास ही एक नंबरची रास आहे, वाघ आहे, सूर्य त्यांचं देव आहे, त्यामुळे त्यांना सूर्य जाळून टाकेल एखाद्याच्या नजरेला, एवढी ताकद त्यांच्यामध्ये असते. पण जी माणसं सिंह राशीमध्ये आळशी येतात त्यांना नजर लागायचं, वाईट ऊर्जा त्यांच्यापर्यंत पोचायचं हे प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. म्हणजे नजरच लागू नये म्हणून तुम्हाला सहा वाजता उठलंच पाहिजे, आंघोळ केलीच पाहिजे, सूर्याला पाणी दिलंच पाहिजे, तर तुमची प्रगतीच प्रगती होत राहील. पण इथं जे आळशी आहेत त्यांच्या बाबतीत मात्र तुम्हाला शनिवारच्या दिवशी, रविवारच्या दिवशी दोन्ही दिवस चालू शकतात. लिंबू मिरचीनं तुम्हाला दृष्टही काढलीच पाहिजे. पुढची रास आहे कन्या रास. तर कन्या राशीला ज्या ज्या वेळी वाटेल आपल्याला नजर लागली आहे किंवा कधी लागूच नाही म्हणून दर शनिवारी चार लवंगा घ्यायच्या आहेत आणि आपल्या डोक्यावरून उतरायच्या आहेत, घराच्या गेटच्या बाहेर जायचं आहे आणि चार बाजूला चार लवंगा फेकून द्यायच्या आहेत. म्हणताना नेहमीचं दृष्टीचं म्हणायचं आहे. आपोआप नजर निघून जाईल आणि तुम्ही व्यवस्थित व्हाल कन्या राशीची लोकं. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला आंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या ज्यावेळी तुम्हाला वाटेल आपल्याला नजर लागली आहे त्या त्यावेळी थोडंसं गंगाजल, थोडंसं प्रोटेक्शन सॉल्ट आणि थोडेसे काळे तीळ हे जर तुम्ही पाण्यामध्ये घेतले तर यावेळी तुमची नजर पूर्णपणे निघून जाईल. आता शेवटपर्यंत ऐका म्हणजे पुढच्या गोष्टी तुम्हाला कळतील. वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं झोपताना ज्यावेळी वाटेल तुम्हाला नजर लागली, वृश्चिक रास एक देखणी रास आहे, म्हणजे खरोखर देखण्या देखणी माणसं या राशीमध्ये फार प्रमाणात असतात. तर आणि त्यांना वर कपडे छान घालणं, छान आवरणं या गोष्टी वृश्चिक राशीला अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे त्यांना खूप लवकर नजर लागते.